नमस्कार. आत्ताच्या घडीची एक खळबळजनक घटना समोर येत आहे. कर्जबाजारी झालेल्या एका पतीने आपल्या पत्नीकडे वारंवार सोन्याच्या दागिन्याची मागणी केली, परंतु पत्नीने नकार दिला. त्यामुळे चिडलेल्या पतीने बायकोच्या डोक्यात दगड घालून तिचा खून केला आणि नंतर घरात दरोडा पडल्याचा बनाव केला. कोल्हापूर जिल्ह्यातील या घटनेने महाराष्ट्र हादरलाय. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. संशयित आरोपी सुशांत गुरव याने बऱ्याच लोकांकडून तसेच बँकेकडून कर्ज घेतले होते. पैशासाठी तगादा लावला जात असल्याने तो अस्वस्थ झाला होता. या कर्जाचा डोंगर कमी करण्यासाठी त्याने आपल्या बायकोकडे दागिन्याची मागणी केली. तिने दागिने देण्यास नकार दिल्याने त्यांच्यात वादावादी झाली. हा राग मनात धरून बायकोचा काटा काढण्याचे ठरवले व विचारपूर्वक दरोड्याचा बनाव रचून बायकोच्या डोक्यात फावडे व दगड घालून खून केला. त्यानंतर त्याने घरावर दरोडा पडला असून पत्नीचा दरोडेखोरांनी खून केला, मलाही मारहाण केली अशी पोलिसांत तक्रार दिली. मात्र पोलिसांना त्याच्यावर संशय वाटल्याने त्याला ताब्यात घेत पोलिसांनी चौकशी सुरू केली. या दरम्यान त्याने थातुरमातुर उत्तरे दिल्याने पोलिसांचा त्याच्यावरचा संशय बळावला व त्यानंतर त्याला पोलीस खाक्यात दाखवताच त्याने कर्जामुळे तगादा लावला जात असताना बायकोने दागिने न दिल्याने शांत डोक्याने दरोड्याचा बनाव रचून तिचा खून केल्याचे कबुली दिली. पूजा सुशांत गुरव असे खून झालेल्या महिलेचे नाव असून ही एक धक्कादायक घटना कोल्हापूर जिल्ह्याच्या आजरा येथील madilage गावात घडली होती. या प्रकरणाचा पोलिसांनी 24 तासात उलगडा केलाय.